नमस्कार, मी मधुरा. माझ्या बागप्रेमी मैत्रिणींसाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे आणि असेच जर तुम्हाला हिवाळ्यात ही छान झाडावर फुले पाहिजे असतील तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, पण खूप महत्त्वाच्या जे आत्ता सध्याच्या समस्यावर तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आधी हे झाड पहा, मी ह्याच्यावर उपाय केलेला आहे आणि त्याचा हा रिझल्ट आहे, जो मी उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे आणि तो नक्की करा. जे सध्या या दिवसामध्ये बागप्रेमी मैत्रिणींना सतत सतवत आहे की बघा, गुलाबाच्या झाडांना नवीन पालवी फुटत नाही आणि जरी येत असली तरी वाढ स्लो होत आहे किंवा नवीन पालवी काळी पडली आहे, पान गळत आहेत, पानावर कीड पडून पाने खराब होत आहेत. तसेच किडे, त्या कळ्यांवर किडे, त्याच्यामुळे फुलांचा आकार लहान किंवा किड्यांमुळे कळ्या खराब होऊन चाललेल्या आहेत. अशा ज्या समस्या आहेत त्याच्यावर मी हा रामबाण उपाय तुम्हाला दाखवलेला आहे. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात सुद्धा तुमच्या गुलाबाच्या झाडावर नवीन पालवी फुटेल, भरपूर कळ्या फुले येतील. झाडावर काय उपाय केला तर पहा, तर मी इथं एक चमचा एक दीड चमचा हळद घेतली आहे आणि त्याचा स्प्रे करणार आहे. पाणी भरपूर घेणार आहे. एक लिटर पाणी घेऊन ते मिक्स करून मी त्या पूर्ण झाडावर स्प्रे करणार आहे. पूर्ण फांदी फां फांदीला फांदी आणि पा पानाच्या खालच्या बाजूनी सुद्धा मी फवारून घेणार आहे. मी आठ दिवसाखाली सुरुवातीला जे झाड दाखवलं होतं, ज्याला फुटवे फुटलेले आहेत, त्याच्यावर मी हा स्प्रे केला होता आणि तो रिझल्ट पाहिला का तुम्ही की छान फुटवे फुटलेले आहेत आणि त्याला आता कळ्या पण भरपूर लागतील. असं छान मी फवारून घेणार आहे. मी ऑक्टोबर महिन्यात हार्ड प्रोनिंग केली होती आणि हिवाळ्यामुळे झाडाला पाने गळाली आणि त्याची वाढ पण होत नव्हती. आलेले जे पालवी फुटली होती तीही काळी पडून गळून जात होती. तुम्ही जरी कटिंग त्या रोपाची केलेली नसेल तरी पण ह्या दिवसात काय होतं माहिती आहे का, गुलाबाला फुटवे फुटतात, कळ्या येतात, नवीन पालवी फुटते, पण काही काही वेळेस असं होत नाही का. याचं कारण असं आहे की थंडीमुळे त्याची वाढ थांबते. गुलाबाला खूप ऊन लागतं, त्यामुळे कुंड्या आधी पहिल्यांदा उन्हात ठेवा आणि कटिंग करा, पाने काढून टाका जुने पाने आणि हळद पाण्याचा सकाळी फवारा करायचा. त्यामुळे काय होते, फांद्यावर जो ओलसरपणा टिकेल आणि त्यामुळे नवीन कोंब फुटतील, सुकणार नाहीत, काळे पडणार नाहीत. तसेच जिथे कोंब फुटत नाहीत तिथे फुटायला मदत होते. ह्या गुलाबावर असे किडे झालेले आहेत, त्याच्यावर आता मी उपाय सांगते तुम्हाला. दुसऱ्या एका झाडावर पण मागा दाखवलेल्या कळ्या अशा किडलेल्या आहेत, काळ्या पडलेल्या आहेत. तर इथे मी लसण घेतलेला आहे, सालीसहित घेतला तरी चालेल, आपल्याला मिक्सरवरच बारीक करून घ्यायचे. ह्याची छान त्यात पाणी टाकून असे एकदम बारीक पेस्ट करा. ओबडधोबड केली तरी चालेल, पण असं त्याचं पाणी भरपूर होईल किंवा भरपूर लसूण घ्या आणि पाणी त्याचं घ्यायचं, त्याच्यामध्ये भरपूर असं म्हणजे एक लिटर पाणी घ्या आणि त्याचा फवारा आपण करून घेणार आहे.
याच्यामध्ये एक लिटर पाणी घेऊन स्प्रे बॉटलमध्ये भरून आपण याचा स्प्रे करायचा आहे. माझ्या दोन गुलाबाच्या झाडावर त्या किड्यांचा प्रादुर्भाव झाला आहे. लाल गुलाबावर पण किडे खूप तुम्हाला दाखवले मगा, आणि ह्या नारंगी कुल कलरचा गुलाब आहे त्याच्या कळ्यावर आता खूप असा प्रादुर्भाव झाला आहे, काळे किडे झालेले आहेत. त्यामुळे त्या फुलांचा त्या कळ्यांचा आकार लहान झाला आहे, नीट उमलले जात नाही आहेत, काळ्या पडल्या आहेत. त्यामुळे मी नीम ऑइलचा फवारा पण केलेला आहे, तो तो खूप उत्तम असा उपाय आहे. पण हा घरगुती तुम्हाला मी उपाय दाखवत आहे. थोडा जर त्या अटॅक झालेला असेल त्या किड्यांचा तर हा खूप फायदेशीर उपाय उपाय आहे. मग अशा वेळी काय करायचं, लसूण अश मिक्सरवर बारीक करून त्याचं पाणी आपण स्प्रे बॉटलने फवारायचं. सर्व फांद्या पानावर कळ्यांवर फवारून घ्यायचे, त्यामुळे किडे मरतात किंवा निघून जातात. त्याचा उग्र वास असतो लसणाचा, त्यामुळे सर्व किडे निघून जातात. आता मी तुळशीवर पण तुळशीचा जो माझा व्हिडिओ आहे की नोव्हेंबर महिन्यात तुळशीच्यावर किडे पडतात त्याचा तो व्हिडिओ पहा की त्याच्यावर मी neem oil, handwash liquid, हळद, सोडा याचा फवारा करून लिक्विड तयार केलं आणि फवारा केला आणि खूप छान त्याचा म्हणजे रिझल्ट आला की आता तुळशीवर काहीही किडे नाही आहेत आणि छान अशी बहरलेली आहे, हिरवीगार झालेली आहे, छान त्याला फुटवे फुटलेले आहेत तुळशीला पण. त्यामुळे तोही उपाय करायचा असेल तर पहा. आता हा उपाय तर झाला, त्याच्या आता इथपर्यंत ठीक झालं. आता पहा हे एक रोप बघा की मी गेल्या आठवड्यात ते मग रोप दाखवलेलं फुटवे फुटलेलं आणि ह्याच्यावर पण मी फवारलेलं होतं हळदीचा फवारा, ते छान फुटवे ते फुटलेले आहेत. रोप दिसायला पण छान लागले, फुल पण दिसायला पण एक दोनच यायला लागलेत, त्याला अजून काही फुटवे किंवा अजून फुलं कळ्या येत नाहीत. मग जास्त फुलं आणि कळ्या येण्यासाठी काय करायचं तर मी तोही उपाय तुम्हाला आता सांगते आहे. छान अशी कटिंग केली होती मी, छान कुठे कुठे आता थोडेसे फुटवे दिसायला लागले तर आणि रिझल्ट पाहत आहे गुल गुलाबाला छान असं फूल आलेलं आहे. इथे पण फुट फुटवे छान फुटायला लागलेले आहेत आणि मी ह्याच्या कटिंग पण लावणार आहे, त्याचा व्हिडिओ तुम्हाला नंतर मी करून दाखवतेच की छान अशी कटिंग पण पण आपल्याला गुलाबाचे रोपे जास्त वाढवू शकतो आपण घरच्या. आता जास्त फुले आणि कळ्या येण्यासाठी तुम्ही एकतर शेणखत दोन तीन दिवस पाण्यामध्ये भिजू घालून त्याचं पाणी तुम्ही देऊ शकता. खूप त्यातनं नायट्रोजन मिळतं, त्यामुळे झाडे हेल्दी होतात आणि हिरवेगार असे पानं ते फुटतात. आता दुसरा उपाय सांगते. मी इथे पाच सहा दिवस मी ह्याचा व्हिडिओ लिक्विड खत कसं तयार करायचं ह्याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तोही पहा. तरीही सांगते यात काय काय मी टाकलं होतं. मोसंबी, डाळिंबाच्या साली होत्या, लसणाचा पाला, कांद्याचा पाला, बटाट्याचं साल, केळीचं साल असं मी पाच सहा दिवस भिजू घातलं होतं पाण्यामध्ये आणि ते आता पहा असं लिक्विड झालेलं आहे. त्याच्यात आता हे खूप स्ट्रॉंग असतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये अजून पाणी ॲड करणार आहे. हे इतकं छान खत आहे हे लिक्विड खत की त्याचा रिझल्ट खूप लवकर तुम्हाला दिसेल की काय होतं. आता पहिल्यांदा आपण ह्याच्यातली माती उकरून घ्यायची आहे, कारण काय होतं आहे की ह्याच्यातनं ऑक्सिजन सप्लाय छान होतो, माती मोकळी राहते. हे काम आपण पंधरा दिवसातनं एकदा नेहमी करायचं की माती उकरून मोकळी माती करायची. आता मी लिक्विड खत टाकणार आहे. माझ्या घरच्या घरी मी हे लिक्विड खत तयार केलेलं आहे. तो व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. काहीही अवघड नाही, घरातल्या किचन वेस्ट जे आहे त्यातनंच आपण हे करू शकतो. आता हे थोडे थोडे मी लिक्विड खत प्रत्येक झाडाला मी टाकणार आहे आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला लवकरच मिळेल. शंभर मिली एका एका कुंडीला आपण घालणार आहे तर आणि तीन चार दिवसात हे तुम्हाला छान फुटवे फुटलेले तुम्हाला दिसतील, कारण मी पहिल्यांदाच तुम्हाला दाखवलेलं आहे की कसे फुटवे छान फुटलेले आहेत. प्रत्येक मैत्रिणीच्या घरी हा प्रॉब्लेम असेल आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतर मैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.